नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहे STV 125 news channel आणि TV 125 MS. आज आपण एक खूप खास पाहुण्यासोबत बातचीत करणार आहोत. ती आहे स्वप्ना महेश पाटील. ही भारतामध्ये शिकून, देगलूर सारख्या शहरामध्ये शिकून या जर्मनीमध्ये जॉब करते. ती कशी जॉब करते, तिचं शिक्षण काय झालंय आणि तिचा जर्मनीचा प्रवास कसा आहे, आजपर्यंतचा प्रवास कसा राहिलाय, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत तिच्यासोबत आणि प्रदीर्घ बातचीत करणार आहोत की जेणेकरून विद्यार्थ्यांना पण ते इथं शिकून बाहेर देशात गेले पाहिजेत, चांगल्या पोस्टिंगवर गेले पाहिजेत, जॉबवर गेले पाहिजेत आणि त्यांना पण संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. तर ती इथपर्यंत कशी पोहोचली आणि तिला काही अडचणी आल्यात का, आपण तिच्याशी बातचीत करूया. सर्वप्रथम तुझं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
तर सर्वप्रथम मला सांग, पहिला प्रश्न असा की तुझं शिक्षण कुठे झालं?
10वी पर्यंत मी साधना हायस्कूल देगलूर मधूनच शिकली आहे आणि मग त्यानंतर 11वी 12वी कॉमर्समध्ये मी यशवंत महाविद्यालय, जे की नांदेडचं आहे तिथे, आणि बॅचलर्स आणि मास्टर्ससाठी मग मी पुणे गेलेले आणि माझं MBA finance हे पुण्यातून झालंय, पुणे युनिव्हर्सिटीतून. आणि हेच शिक्षण आणि मग MBA माझं फायनान्समध्ये झालंय आणि बॅचलर्स जे होतं तर ते बीकॉम मध्ये आणि बीकॉम सोबत मी CS ची पण तयारी करायचे. CS म्हणजे जसं की चार्टर्ड अकाउंटंट आणि कंपनी सेक्रेटरी, तर मी कंपनी सेक्रेटरीचा करायचे. पण मग नंतर मला लगेच मास्टर्स करायचं होतं आणि मला ते जास्त सेक्युअर माझं करिअर वाटलं आणि मग मी मास्टर्स इन फायनान्स चूज केलं आणि मग तिकडे कम्प्लिशन केलं.
मग 10वी पर्यंत जे शिक्षण झालं त्यावेळेस काय सेमी इंग्लिश होतं?
हा, म्हणजे सातवी पर्यंत मी गोळवलकर, 2 वर्ष मी गोळवलकर मध्ये होते आणि तिथे सेमी नव्हतं त्या टाइमला, आता आहे. आणि मग आठवी, नववी, दहावी माझं सेमी मीडियम मधून झालं होतं. मग मला वाटतं की म्हणजे लँग्वेज इम्पॉर्टंट नाहीये, कम्युनिकेशन इम्पॉर्टंट आहे. तुम्ही इंग्लिश शिका, मराठी शिका किंवा कोणती पण भाषा, बोलता चांगलं आलं पाहिजे, उत्तर चांगली देता आली पाहिजेत. तर मग म्हणजे इंग्लिशच खूप भारी आहे आणि जग जिंकवणार आहे असातले पण काही भाग नाहीये. तुम्हाला चांगलं कम्युनिकेट करता आलं पाहिजे.
पण आपण जेव्हा फॉरेनमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला इंग्लिश संभाषणासाठी तर इंग्लिशची खूप आवश्यकता असते.
हा, बेसिक आलंच पाहिजे इंग्लिश, कारण इंटरनॅशनल लँग्वेज आहे. पण मग फक्त इंग्लिशच पाहिजे असं नाहीये, कारण खूप चांगली लोक इंग्लिश बोलतात पण ते करिअर नाही करू शकत किंवा success is equal to English असं नाहीये समीकरण. तर मग आपलं इंटेलिजन्स, आपली मेहनत आणि मग आपल्या बोलण्याची क्षमता ही चांगली असली पाहिजे.
MBA जेव्हा तू करत होतीस तर तेव्हा तुला असं का वाटलं की MBAच करावं आणि MBA केल्यानंतर आपल्याला चान्सेस भेटतील बाहेर देशात जाण्यासाठी? तर MBA choose करण्याच्या मागचं काय हेतू होता?
हा, मी कॉमर्समध्ये होते माझं शिक्षण आणि मग कॉमर्समधून जर मला दुसऱ्या देशात जायचं होतं तर मग माझ्याकडे एकच सगळ्यात चांगला ऑप्शन होता, तो MBA होता. दुसरं मग जे कोणी इंजिनिअरिंग केलेले आहेत त्यांना मग ME असतं किंवा इव्हन ते बॅचलर्स नंतरही दुसऱ्या देशात जाऊ शकतात, पण तसं कॉमर्सवाल्यां किंवा आर्ट्ससाठी नाहीये. तर मग आर्ट्स आणि कॉमर्स, इव्हन इंजिनिअरिंग पण ज्यांना दुसऱ्या देशात जायचं आहे तर मग त्यांच्यासाठी मास्टर्स मध्ये MBA हा बेस्ट कोर्स मला वाटला आणि मग मी तो चूज केला.
पहिली ते दहावी आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन मध्ये नेमक्या काय अडचणी आल्या इथं शिकत असताना?
इथे शिकत असताना तर काहीच नाही अडचणी आल्या, कारण आपण आपल्या आई पप्पा सोबत असतो. आई सकाळपासून आपल्यासाठी मेहनत करते, पप्पा पण नसतात आणि शिक्षक पण आपल्या ओळखीचे असतात. तर मग इथे 10वी पर्यंत मला काही अडचणी नाही आल्या, पण जेव्हा मी घर सोडलं आणि मी एकटी शिकायला गेले मग तेव्हा खरं प्रॉब्लेम्स झाले.
बेसिक जेव्हा स्टडी होती, म्हणजे पहिलीपासून आपण म्हणतो ना, बेसिक पक्का असेल तर सगळं पक्क. तर बेसिक पक्का जर असेल तर जग जिंकता येते आपण असं म्हणतो. तर तुझं बेसिक कसं होतं पहिलीपासून?
माझं बेसिक तसं ऍव्हरेज होतं, म्हणजे असं मी एकदमच ढ किंवा एकदमच खूपच चांगली आहे असं पण नव्हतं. टॉप 15 टॉप 20 मध्ये मी असेल कदाचित देगलूरमध्ये. आणि बेसिक खरंच इम्पॉर्टंट आहे. मग मॅथ्स मध्ये तर सगळ्यात इम्पॉर्टंट, कारण ते बेसिक तुम्हाला लाईफ बनवून टाकू शकतं. इंजिनिअरिंग मध्ये तुम्ही चांगलं करू शकता, इव्हन फायनान्स मध्ये पण आम्हाला मॅथ्स लागतं, तर मग मॅथ्स इम्पॉर्टंट आहे आणि इंग्लिश तर आहेच म्हणजे कम्युनिकेशनसाठी.
इंग्लिश कम्युनिकेशनसाठी खूप आवश्यक आहे.
तर मग इंग्लिश आणि मॅथ्स मला वाटतं की चांगलं बेसिक्स करायला पाहिजे.
आता तर तू जर्मनीत जॉब करतेस, मग जर्मनीमध्ये जर्मन भाषा मॅक्झिमम बोलली जाते.
हो.
तर तिथं काय अनुभव आलाय की जर्मन काही शिकायला भेटलं?
हा, तिथे ऑप्शनच नाहीये, तुम्हाला जर्मन शिकावंच लागतं. तिथे इंग्लिश बोलतही नाहीत आणि जरी त्यांना येते, खूप चांगली इंग्लिश बोलतात ते, पण ते स्वतःहून कधीच इंग्लिश नाही बोलणार किंवा तुम्हाला उत्तर पण नाही देणार इंग्लिशमध्ये. तर मग जर्मन शिकणं तिथे मस्ट आहे. आणि मी असं मला ते ऑलरेडीच माहिती होतं जेव्हा मी जर्मनीला जाण्याच्या आधी. तर मग 6 लेवल असतात जर्मनचे, तर मी 2चे लेवल तर मी इंडियातूनच करून गेले होते. मग मला बेसिक्स जे होतं की थोडंफार तिथे जगण्यासाठीचं जे जर्मन होतं ते मला ऑलरेडीच यायचं. मग तिकडे गेल्यानंतर मग मी परत जर्मन शिकले, कारण थोडासा फरक होता प्रोनाऊन्सिएशन मध्ये किंवा मग त्यांच्या भाषेमध्ये पण बराचसा असा फरक होता जे की मला कळायचं नाही जर्मन येऊ नये. जसं की नॉर्मल आपली इंग्लिश आपल्याला कळते, पण जर लंडनवाला कोणी बोलतोय तर मग मोठा फरक, म्हणजे आपल्याला कळायला त्रास होतो. मग तसं माझ्यासोबत झालं. मग मी तिथे जाऊन पण जर्मन शिकले, कारण मला जर्मन फ्लुएन्सी शिवाय मला जॉब मिळणं अशक्य आहे तिथे. आणि मग मी 4 लेवल केले कम्प्लीट, मग त्याच्यानंतर बऱ्यापैकी येतात.
बऱ्यापैकी जर्मन बोलता येतं.
पुढचा प्रश्न असा की आपण फॉरेनला जात असताना खूप सारे काही बेसिक आपल्याला तयारी करावं लागतात, तर त्या कुठल्या कुठल्या तयारीज आपल्याला करावं लागतात? जे स्टुडंट्स असतील आता जे आपला इंटरव्ह्यू पाहत असतील तर त्यांना कुठल्या कुठल्या बेसिक तयारी करून जावं लागते?
तर बेसिक एक एज्युकेशन. तर मग 10वी किंवा 12वी आणि जे पण तुम्ही बॅचलर्स करणार आहेत त्यामध्ये चांगले मार्क्स असणं इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरं मग मला असं वाटतं की जर्मन हा देश सगळ्यात चांगला आहे मास्टर्स करण्यासाठी. त्याचं कारण हे की मास्टर्स तिथे फ्री आहे. तर मग तुम्ही बॅचलर्स करा किंवा मास्टर्स, तर तुम्हाला ट्युशन फी फ्री आहे, फक्त एक्झाम फी भरायला लागते. मग आपल्या देशासाठी म्हणजे ऑलमोस्ट 80% हे मिडल क्लास आहेत. तर मग मला असं वाटतं की युके युएस मध्ये 50-50 लाख भरून तिथे शिकण्यापेक्षा तुम्ही काही एखादं 1-1.5 वर्ष जर्मन शिका, म्हणजे तुम्ही जे तुम्ही इंडियात राहतानाच, आणि मग तिकडे मास्टरसाठी अप्लाय करा. मग ते तुमचे पैसेही वाचवतील आणि आपण मिडल क्लास आहोत तर मग आपल्यासाठी मदतच आहे.
तर विजाची पण तयारी कशी झाली?
माझा विजा वेगळा होता कारण मी लग्नानंतर गेले होते आणि माझा स्पाऊस विजा होता. पण एकच गोष्ट माझ्या लक्षात होती, कारण माझं अरेंज मॅरेज होतं, तर मग मी फक्त एवढं चेक केलं होतं की माझ्या स्पाऊस विजावरती मला जॉब करता येतं की नाही. कारण असे खूप कंट्रीज, इव्हन अमेरिका पण, जिथे स्पाऊस विजावरती जॉब नाही करतायत. तर मग तेव्हा मला विजासाठी पण खूप तसे प्रॉब्लेम्स आहेत आणि मग इश्यूज आहेत. त्याला ऑलमोस्ट 6-7 महिने लागतात माझ्या विजाला. मग स्टुडंटसाठी पण खूप गोष्टी आहेत लक्षात ठेवण्यासाठी. मग सगळं आता तर जर्मनीने नवीन एक रूल अप्लाय केलाय स्टुडंटसाठी. तर आधी काय असायचं की आपले डॉक्युमेंट्स ते खरे समजायचे, म्हणजे रिअल आहेत. पण मग त्यांना कळलं की इंडिया, पाकिस्तान किंवा जे एशियन कंट्री आहेत, तर काही लोक तशी फेक डॉक्युमेंट बनवून मग ते अप्लाय करतात आणि त्यांना चांगलं चांगलं कॉलेज मिळवतात, असं त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी एक नवीन रूल अप्लाय केला. तर जर्मन गव्हर्नमेंट आधी त्यांचे डॉक्युमेंट चेक करतं स्वतःहून. त्याला APS असं काहीतरी आहे एक रूल, मला एक्झॅक्टली लक्षात नाही. मग ते गव्हर्नमेंट स्वतः चेक करतं की तुमचे डॉक्युमेंट्स खरंच रिअल आहेत का आणि खरंच ते व्हॅलिडेट आहेत का. मग त्याच्यानंतर ते व्हॅलिडेट आल्यानंतर मग आपण जे पण कॉलेजेस आहेत, युनिव्हर्सिटीज, त्यांना अप्लाय करू शकतो. मग युनिव्हर्सिटीकडून आपल्याला जेव्हा ऍप्लिकेशन अप्रूव्ह होतं, मग आपण विजासाठी ऍप्लिकेशन देऊ शकतो. त्याला ऑलमोस्ट 6 महिने तरी लागतात सगळ्या प्रोसेससाठी.
विजासाठी. विजा प्रोसेससाठी. पासपोर्ट तर आजकाल इंडियामध्ये खूप फास्ट भेटायले. 8 दिवसात पासपोर्ट आपल्या घरी येऊन जातं, पासपोर्टचा प्रॉब्लेम नसतं. तरी विद्यार्थ्यांना काय सांगशील की विद्यार्थ्यांनी पासपोर्ट कधी बनवून ठेवायला पाहिजे?
विद्यार्थ्यांनी बॅचलर करतानाच पासपोर्ट बनवून ठेवायला पाहिजे मला वाटतं, कारण तो एक बेसिक गरज आहे जर कोणाला शिकायचं आहे बाहेर देशात तर. मग असं नाही की तुम्हाला शिकायचं आत्ता वाटतं आणि तुम्हाला आत्ताच सगळं पाहिजे, तर मग तसं नाही होत. तर मग पूर्वतयारी खूपच इम्पॉर्टंट आहे आणि बेसिक म्हणजे पासपोर्ट आहे. तर मग ते बेटर आहे की 2 वर्ष आधी तरी असलं पाहिजे.
लवकर काढलं पाहिजे. तर मला एक सांग की पासपोर्टचा विषय झाला तर इथून काही इंजिनियर्स, मॅक्झिमम इंजिनियर्स आपल्याकडे होतात, IITs आहेत, तर त्यांना जॉबसाठी त्या ठिकाणी काही अडचणी येतात का?
हा, बेसिक अडचण तर लँग्वेज आहे, कारण जर तुम्हाला जर्मन नाही येत तर मग तिथे खरंच अवघड आहे. मग तुम्ही IIT मधून करा, IIM मधून करा आणि तुम्ही इंडियाचे किती पण टॉप असू द्यात, पण जर तुमच्याकडे लँग्वेज नाही आहे तर मग त्यांना ते स्ट्रगलच आहे तिथे आणि ते एक्सेप्ट करायला लागेल. पण आहेत खूप खूप जॉब्स आहेत आणि जॉब फुलफिल नाही होते तिथे, खूप लोकांची गरज आहे. मग जॉब तर आहेत, फक्त लँग्वेज शिका.
आपल्याला जर जर्मनीमध्ये जॉब करायचा असेल तर आपल्याला जर्मन शिकलंच पाहिजे आणि तिथं इंग्रजी खूप कमी चालते असं तिचं म्हणणं आहे. तर आपण नक्की जर्मन भाषा शिका. तर आपण तिचा आता पुढचा प्रश्न घेऊया. सध्या जे विद्यार्थी असतील पहिलीपासून दहावीपासून दहावीपर्यंत जे शिकत आहेत, सेमी इंग्लिश आहेत पण इथलं इंग्लिश मिडियमचं आहे, तर त्यांना तू नेमकं काय गाईड करशील? त्यांचं फ्युचर त्यांना बनवण्यासाठी काय गाईड करशील?
गाईड हे की स्वतःहून अभ्यास करणं गरजेचं आहे. की म्हणजे तुम्हाला ट्युशन लावले 10-12 आणि तुम्हाला शाळेतले शिक्षक मारताय म्हणून तुम्ही रडत अभ्यास करताय, तर ते अभ्यास इतका पुढे चालून नाही लक्षात राहत. तर मग स्वतःहून अभ्यास करणं आणि बेसिक्स क्लिअर करणं हे स्वतःची गरज आहे. ते त्या टाइमला नाही कळत आपल्याला, असं वाटतं की आपले पप्पा ओरडतात, आई ओरडते, शिक्षक मारतात म्हणून आपण अभ्यास करतो, तर मग ते चुकीचं आहे. हे एक्सेप्ट करा की हे तुमच्यासाठीच आहे आणि स्वतःहून अभ्यास करणं इम्पॉर्टंट आहे.
आणि मॅथचा अभ्यास कसा केला पाहिजे आणि मॅथ पक्क करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
मॅथ्ससाठी तर प्रॅक्टिकल म्हणजे म्हणजे शांतपणे बसून सोडवणं इम्पॉर्टंट आहे. इव्हन मी पण जेव्हा मी शाळेत होते तर मी फक्त मॅथ्स वाचायचे आणि मग तरी पण मला मार्क्स पडायचे नाही, कारण वाचून ते एक थेअरी पुस्तक नाही की म्हणजे मराठी वाचला आणि एक गोष्ट वाचली आणि त्याच्यावरची उत्तरं लिहिता. मॅथ्ससाठी एकदम बसायला लागतं, त्याचे डाऊट्स क्लिअर करायला लागतात आणि परत परत करायला लागतात. एक एक जर गणित चुकलं मग ते परत परत करायला लागतं जेव्हापर्यंत स्वतःहून नाही जमत. म्हणजे विदाऊट गाईड किंवा विदाऊट कोणी सॉल्व्ह करून देणं ह्याच्यापेक्षा जेव्हापर्यंत स्वतःला नाही जमत तेव्हापर्यंत प्रयत्न करत राहायचा.
MBA ला पण काही मॅथ आहे का?
कॉमर्सचा आणि एमबीएचा दोन्हीच्या मॅथमध्ये काय डिफरन्स आहे?
तसा खूप डिफरन्स आहे, कारण आम्हाला अकाउंटिंग असतं आणि अकाउंटिंग मॅथ्सचा खूप बेसिक आहे आणि अकाउंटिंगचे रूल्स वेगळे आहेत आणि मग ते रूल्स आम्हाला फक्त फॉलो करायला लागतात. मग जे मॅथ्स आहे ते खरं इंजिनिअरिंगसाठी आहे, आम्हाला आमच्यासाठी बेसिक्स इम्पॉर्टंट आहेत आणि मग अकाउंटिंगसाठी मग रूल्स आहेत जे की गव्हर्नमेंटने केलेले असतात, ते आम्हाला फॉलो करायला लागतात.
आणि फॉरेनला जाताना सुद्धा काही विद्यार्थ्यांना मला वाटतं कुठली तरी वेगळी एक्झाम द्यावं लागतं त्यांच्यासाठी, तर ती कुठली एक्झाम असते?
फॉरेनसाठी अशी कोणती स्पेसिफिक एक्झाम नाहीये तिथे जाण्यासाठी, पण इंग्लिश, हा, एक इंग्लिशची एक्झाम असते आयल्ट्स म्हणून, IELTS, ती इंग्लिशची असते आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला 1 ते 10 असे पॉइंटमध्ये नंबर मिळवायचे असतात आणि मग बेटर आहे की तुम्हाला 7च्या अबोव्ह मिळाले तर मग इवन जर तुम्हाला मार्क्स जरी कमी असतील बॅचलर्समध्ये तर मग ते तुमच्या इंग्लिशच्या त्या पॉइंटरमुळे पण थोडंफार मदत होऊ शकते.
बाहेर शिकण्यासाठी.
ही एक एक्झाम कंपल्सरी आहे.
तर अच्छा, तर मग जर्मनीला तू आहेस, तर जर्मनी किती डेव्हलप वाटते तुला तिथं आता? जे आपण सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये खूप सारे त्यांचं नुकसान पण झालेलं होतं आणि आजची परिस्थिती आहे 2024ची, तर तिथला आणि आजचा काय डिफरन्स वाटतो आणि तिथले लोक कसे आहेत जर्मनीचे?
तसं तर असं वाटतच नाही जर्मनीत बघून की तिथे वर्ल्ड वॉर कधी झाला पण होता आणि एवढं मोठं नुकसान झालं होतं. त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि इव्हन म्हणजे रोडची कनेक्टिव्हिटी पण इतकी परफेक्ट आहे की म्हणजे कोणी सांगू नाही शकणार अचानक की एक 70-80 वर्षापूर्वी एवढं मोठं सगळं फुटलं होतं किंवा बॉम्बिंग झाली होती, असं कधीच नाही कळणार. मग तसा फरक मला नाही सांगता येणार आहे.
म्हणजे एकदम बेसिक स्ट्रक्चर वगैरे त्यांचं परफेक्ट आहे आणि टेक्नॉलॉजीवर कसं कसं लक्ष देतात तिथले लोक?
तर मग परफेक्शन त्यांचं मॅन्युफॅक्चरिंगवर जास्त आहे. IT थोडंसं ते लॅक करतात, पण मग मॅन्युफॅक्चरिंग इव्हन जे पण जगातले सगळ्यात भारी कार्स आहेत, जसं BMW, Mercedes, Porsche, हे सगळे सगळे जर्मननी इंट्रोड्यूस केलेले आहेत जगात. त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग हा स्ट्रॉंग पॉइंट आहे, IT इतका नाही.
तर एक प्रश्न परत रिपीट करतो की विद्यार्थ्यांना बाहेर देशात जाण्यासाठी बेसिक काय तयारी करावं लागेल, डिग्री झाल्यानंतर काय करावं लागेल किंवा इंजिनिअरिंग झाल्यानंतर काय करावं लागेल, आमच्या प्रेक्षकांना आणि विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करशील?
तर मला असं सांगायचंय की झाल्यानंतर ठरवू नका. म्हणजे जर तुमचा प्लॅन आहे 3-4 वर्षानंतर तुम्हाला जायचंच आहे असं जर असेल तर मग बॅचलर्समध्ये चांगले मार्क्स घेणं इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जर तुम्हाला दुसऱ्या देशात जाऊन जर कोणतीही साधी युनिव्हर्सिटी घ्यायची तर मग उपयोग नाही, पैसे वेस्ट आहेत. इव्हन आपली फॅमिली आणि फ्रेंड्सला सोडून पण जर छोटी युनिव्हर्सिटी घ्यायची तर मग आपल्याच देशात राहणं बेटर आहे. मग पहिला माझा असं म्हणणं आहे की बॅचलरमध्येच ठरवा की काय करायचं, मग त्यानुसार तुम्ही मार्क्स घ्या आणि मग स्कोअर करा. त्यानंतर पुढची स्टेप जे की पासपोर्ट आहे आणि मग लगेच ऍप्लिकेशन सुरू करा. असं म्हणजे वेळ न घालवता. एकदा ऍप्लिकेशन सुरू केल्यानंतर आपल्याला कळतं की खरंच काय परिस्थिती आहे. असं कोणी सांगतंय किंवा म्हणजे इव्हन आता जसं की इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती असं लाईफ दाखवतात की किती चांगली आहे, पण तसं अस्तित्वात नाहीये. तर मग थोडं स्ट्रगल तर आहेच, प्रत्येकांनाच आहे. तर मग बेटर आहे की लवकर ठरवायचं काय करायचं ते.
MBA ला जास्त तिथं सॅलरी असेल का इंजिनिअरिंग जे करून विद्यार्थी जातात त्यांना सॅलरी जास्त आहे?
हा, तिथे इंजिनिअरिंग वाल्यांची जास्त सॅलरी आहे, कारण तो देश इंजिनिअरिंग वाल्यांचाच आहे आणि मोस्टली मेकॅनिकल वाल्यांचा.
मेकॅनिकल.
हा, ते मी सांगितलं तुम्हाला की सगळे जे कार मॅन्युफॅक्चरिंग जे आहे तर ते जर्मनीत आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग चांगलं आहे आणि आता त्यांना IT जे इंजिनियर आहेत त्यांची गरज जास्त आहे. मी ऐकलं होतं मागच्या वर्षी त्यांचा जो प्राईम मिनिस्टर होता तो पण इंडियात आला होता आणि त्याला आपले इंडियन IT students हवे होते जॉबसाठी. तर मग IT वाल्यांसाठी पण चांगला स्कोप आहे. पण मग कॉमर्स आणि जे लॉ किंवा अकाउंटिंग ह्यांच्यासाठी इतकी सॅलरी नाही ऍज कम्पेअर टू इंजिनिअरिंग. पण जर एका स्केल नंतर जर पुढे गेलो आपण अकाउंटिंग आणि इव्हन लॉ मध्ये, मग ती इंजिनिअरिंग पेक्षा जास्त बेटरच आहे, कारण ते त्यांना प्रॉपर जर्मन एवढं चांगलं जमायला लागतं आणि ते लोकल जर्मन सोबत काम करायला मिळतं, तर मग त्यांचा रँक वाढू शकतो.
मग कम्प्युटर इंजिनिअरिंग जे विद्यार्थ्यांनी ज्यांचं झालेलं आहे त्यांना तिथे जायचं आहे, तर त्यांना पण स्कोप आहे का तिथं?
हो, कम्प्युटरसाठी खूप चांगला स्कोप आहे. आता खूपच जॉब आहेत तिथे, मग ते चांगलं ऍप्लिकेशन करू शकतात.
जर्मनी.
आणि दुसरं जर म्हणजे बेटर असं आहे की जर तुम्हाला बॅचलर्स मध्ये कमी स्कोअर असतील आणि तुम्हाला जर चांगली युनिव्हर्सिटी भेटत नसेल, तर मग असं करा की 3 वर्ष किंवा 2 वर्षाचा चांगला एक्सपिरियन्स घ्यायचा त्या क्षेत्रामध्ये. मग तो जो एक्सपिरियन्स आहे आणि बॅचलर्सचे मार्क्स हे मर्ज होतात आणि मग तुम्हाला चांगली युनिव्हर्सिटी भेटू शकते तुमच्या एक्सपिरियन्सवरती. इव्हन ज्याला खूप चांगले पर्सेंटेज आले आहेत बॅचलर्समध्ये त्यांच्यापेक्षाही तुम्हाला चांगलं भेटू शकतं, कारण तुम्हाला एक्सपिरियन्स चांगला आहे. मग हा एक खूपच चांगला ऑप्शन आहे ज्यांना कमी मार्क्स आलेत बॅचलर्समध्ये.
तर आता आपण ऐकलं, एक देगलूरची मुलगी जर्मनीत जाऊन जॉब करते, एक सक्सेसफुल लाईफ आहे तिची. आणि विद्यार्थ्यांनी असंच करायला पाहिजे की बेसिक आपलं पक्क केलं पाहिजे, इंग्रजी चांगली केली पाहिजे, मॅथ चांगला केला पाहिजे. सोबत इंजिनिअरिंगसाठी खूप सारे त्या ठिकाणी जर्मनीला जॉब्स अवेलेबल आहेत. आपण इंजिनिअरिंग करून काही विद्यार्थी झाले असतील आणि जर इथं त्यांना जॉब उपलब्ध नसतील तर ते नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. पण इंडियाला पहिलं प्राधान्य द्या. इंडियात जर जॉब मिळत नसतील तर आपण बाहेर देशात जाऊ शकता. देश पहिला, नंतर बाकी सगळं. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर तू आम्हाला वेळ दिलीस याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर जाता एक सांगतो, पाणी जरूर वाचवा, झाडे जरूर लावा, टॅक्स जरूर भरा आणि कचरा इकडे तिकडे फेकू नका. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.